Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu Satona रस्त्यावर चार सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता पिकअप वाहन क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय झिरो पाच सत्तावीसच्या वाहनाच्या अनोळखी चालकावर आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा पस्तीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू सातोना रस्त्यावर गावाकडे वरफळ येथे दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी चौऱ्याण्णव ब्याण्णववरून जाणाऱ्या योगेश छबुराव प्रधान वय तेवीस वर्ष राहणार वरफळ आणि पाठीमागे बसलेला दुचाकी चालकाचा मावस भाऊ पंढरीनाथ पांडुरंग थोरात वय वीस वर्ष राहणार वरफळ तालुका परतूर यांच्या दुचाकीस पिकअप क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय झिरो पाच सत्तावीस या वाहनाच्या अनोळखी चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हायगईने आणि निष्काळजीपणे भरधाव वेगात चालवून दुचाकी चालक व त्याचा मावस भाऊ यांना समोरून जोराची धडक दिल्याने पाय, हात, गळा, डोके, गुप्तांग यावर मार लागल्याने गंभीर जखमी झाले होते. ही घटना चार सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता घडली. रुग्णवाहिकेचे चालक गणेश गात व राहुल कांबळे यांनी सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर पुढील उपचारार्थ शासकीय रुग्णालय परभणी येथे दाखल केले होते. दुचाकी चालक योगेश छबुराव प्रधान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा पस्तीस वाजता गुन्हा रजिस्टर नंबर चारशे छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस अ ब भारतीय न्यायसंहिता अन्वये पिकअप क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय झिरो पाच सत्तावीसच्या अनोळखी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नितीन राठोड पुढील तपास करत आहेत. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.